हाय मैत्रिणींनो, आज आपण साधा कटोरी ब्लाऊज शिवणार आहे. पूर्ण मी कटिंग करून घेतलाय आणि याचा पूर्ण व्हिडिओ मी टाकणार आहे, कसं शिवणार आहे पहा नक्की. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि सर्वात आधी माझे व्हिडिओ पहा. तर हे पहा, आपली ब्लाऊजची कटोरी आहे आणि हा मुंडा इथे. तर नेहमी ब्लाऊज शिवताना आहे ना हे असं ठेवायचं कटोरी, कारण कधी कधी एकाच साईडच्या कटोऱ्या तयार होतात. तर हे असं ठेवून घ्यायचं आणि इकडे हे असं व्यवस्थित हे ठेवून घ्यायचं पहा. आणि आता आपण टक्स टाकू याच्यावर. तर ही पहिली कटोरी अशी एकावर एक आपण कट केलेली असते, हे पहा. तर हे विरुद्ध ठेवायचं असं. आणि इकडे पहा, ही बाजू अशी उचलून या साईडला 1.5 इंचाचा टक्स घ्यायचा. पहा, हे 1.5 इंच आणि असे उभे 2.75 इंच घ्यायचे आणि ही रेष जोडून घ्यायची. आणि इकडं पण तसंच करायचं, इथं पण 1.5 इंच आणि इकडं उभे 2.75 इंच. पहा, आणि हे टक्स आपण आता शिवून घेऊ. तर पहिल्यांदा खालून वरती यायचं आणि असं दाब न उचलता दाब उचलून परत रिटर्न फिरायचं. नंतर ही दुसरी कटोरी लगेच दुसऱ्या कटोरीचे टक्स मारून घ्यायचे. असं मुंडा ठेवायचा. आणि हे पहा, ही कटोरी पहा, ही खालून वर जायचं आणि ही कटोरी वरतून खाली जोडत यायचं आणि ही खालून वरती. तर आधी आपण ही सुईची जोडून घेऊ, हुकच्या साईडच्या आधी जोडून घ्यायची कटोरी. तर बरोबर ह्या सेंटरपासून इथे हे टोक ठेवायचं मुंड्याचं आणि कटोरीचं आणि बरोबर वरून खाली शिवत यायचं. हे असं थोडंसं ताण द्यायचा कटोरी जोडताना, जास्त नाही खेचायचं, पण असं नॉर्मल खेचून घ्यायची कटोरी जोडताना. हे बाई एकदम सिंपल हाताने. आणि असं खाली पण पाहायचं, खालीहून कधी कधी घोळ येतो कटोरीला, तर तो घोळ नाही आला पाहिजे. हे पहा, एक टीप मारून झाली. आता परत आपण याला दुसरी टीप जोडून घेणार आहोत. दोन दोन टिपा मारायच्या.
आणि खाली नेहमी उचकून पाहायचं, खाली चिमटा नाही बसला पाहिजे ब्लाऊजला. आणि पहा आपली दुसरी पण कटोरी जोडून झाली. आता आपल्याला इथे जोडायची प्रेस पट्टी. तर पाहू शकता किती सुंदर आपला कटोरी जोडून झाली आहे. आता आपण प्रेस पट्टी जोडून घेऊ. तर प्रेस पट्टी 3.5 अडीचची आहे आणि आता ती आपण इथं एक कटोरी एक प्रेस पट्टी खाली ठेवायची क्रॉस अशी. नेहमी ही कमी बाजू आहे ना ती फिटिंगच्या साईडला आणि 3.5-4 इंच माप घेतो ना ते आतमध्ये धरायचं आणि बरोबर हे असं खाली एक थोडंसं बाहेर घ्यायचं, इकडं असा कोना घ्यायचा आणि बरोबर इथून टिप मारत यायचं पाठीमागे. हे पहा असं पाव इंच शिवत यायचं. इथे कटोरीचं हे बोट घालून इथं ना असं सपाट करायचं मध्यंतरी असं आणि असं सरळ ठेवायचं. आणि मग ही खालची आणि प्रेस खालची आणि वरची आणि ही प्रेस पट्टी आणि मधला भाग हे तिन्ही पण समांतर पकडायचं. हे पहा असं. आणि इथे नाही मी डबल टिप मारत कारण माझी छोटी टिप हे असते. आणि मग आता याचा रोल करून घ्यायचा. हे पहा असं ठेवायचं हे असं आणि हा रोल करून घ्यायचा या साईडने, असे बारीक घडी घालत यायचं असं दुमडत दुमडत. आणि असं एक बाजू इकडे एक बाजू इकडे आणि इथे बरोबर सरळ टिप मारून घ्यायची. हे पहा आता आपलं हे बाहेर घ्यायचं खोलून, जे आपण बाहेर निघतं ना ते. आणि आपली पूर्ण एक बाजू तयार शिवून झाली, पाहू शकता तुम्ही. हे पहा. आणि आता आपल्याला इथं पट्टी लावून घ्यायची. तर हा ब्लाऊज आहे बटनाचा, तर ही आपली पट्ट्या काढल्या, जी गळा रुंदी उरते ना मध्ये तर तेवढी पट्टी घेतलेली आपण 2.5-2.5 इंचाची पट्टी आहे पहा ही 2.25 इंचाची. आणि याला आता बटन पट्टी शिवणार आहे आपण, तर अशी पाव इंचाची टीप मारून घ्यायची आधी. आणि बटन पट्टी अशी ठेवून घ्यायची.
इथे अर्धा इंच कपडा ठेवायचा आणि सरळ कट करून घ्यायचं. आणि आता इथे दाब टीप द्यायची. आता हे परत वरती मोडपून अशी टीप घ्यायची, बटनाची पट्टी एवढी अर्धा इंच तयार होईल जेणेकरून तेवढी ठेवायची. आणि सुरुवातीला नेहमी रफ मारायचा, म्हणजे आपले टीप उसवत नाही. हे पहा, ही आपली झाली बटन पट्टी, एक साईड शिवून झाली. आता लूक पट्टी याचप्रमाणे सेम शिवायची. तर हे पहा, या भागाप्रमाणे आपला हा भाग जोडून झालाय. आणि याला आता आपण काचपट्टी कशी जोडणार आहोत तर पहा, ही पट्टी मगाच्या सारखी 2.25 इंच आहे. हिला अशी अर्धा इंच जवळजवळ टीप मारून घ्यायची सरळ. आणि ही पट्टी आहे ना वरून खाली पलटी मारायची अशी. हा बाजू मी सुईची पकडली आहे, अशी सरळ धरायची आणि खाली जास्त ठेवायची, अर्धा पावणे एक इंच. अर्धा इंच ठेवायचं आणि पट्टी पूर्ण फोल्ड करून घ्यायची अशी. खाली आलं काही बरोबर वरती घ्यायचं मुडपून आतल्या साईडला. आणि आता हे भाग आहे ना आपले, हे दोन्ही भाग आहे ना चेक करायचे एकसारखे. हे चेक करायचे आधी बरोबर खालून वरती, तर सेम आहे. तर इथं तरी पण थोडासा सेप देऊन घ्यायचा, असं गोल सेप द्यायचा इथं थोडासा, जेणेकरून आपला गळा छान गोल दिसतो. इथं थोडंसं गोल करून घेते, बाकी पट्ट्या समान आल्यात आपल्या. पहा, आपले दोन्ही भाग शिवून तयार झाले, पाहू शकता.
आता आपण पाठीचा भाग शिवून घेऊ. हे गळा बरोबर गोल होतो नंतर पाठीचा भाग. तर मी टक्स कसा घेतला ते सांगते. इथे अंदाजे आहे ना, या कडेला आपली फिटिंग येते ना असे डबल धरून, तर बरोबर ह्या शोल्डरच्या मधोमध मी नेहमी शोल्डर घेते. किंवा जास्त पाठीचा भाग रुंद असेल ना तर इकडं नेहमी 1.5-2 इंच ठेवायचं फिटिंगला, आणि जिथं येईल तिथं हा भाग आपला असा मुडपत न्यायचा आणि इथं कात्री मारायची आणि मग नंतर खोलून टक्स मारायचे. तर हा गळा मोठा आहे आणि असे छोटे गळे असले ना शक्यतो अशा ब्लाऊजला 5.5चा टक्स फिक्स असतो आणि छोटे गळे असले तर जसा गळा तसा टक्स घ्यायचा. तर आपण 5.5 इंचाचा टक्स घेतलाय. आता खाली 1.25 इंच धरून आपण तो शिवून घेणार आहोत. आणि इकडं पण तसंच शिवायचा. शक्यतो मॅचिंग धागा वापरत जा ब्लाऊज शिवताना. मॅचिंग धागा वापरला का फिनिशिंग छान दिसते ब्लाऊजची. आता आपण घेऊ याला कमरपट्टी जोडून. तर हे पहा, कमरपट्टी आपण आहे ना तयार कमरपट्टी 1.5 इंच ठेवली आहे, पाहू शकता. मुडपून वगैरे घेऊन 1.5 इंच घेतली आहे मी. हे पहा, आता आपण जोडून घेऊ याला. कमी पडली होती म्हणून मी जॉईंट दिला जागजागी. आणि इथं आलं का बरोबर खालचा टक्स फिटिंगच्या साईडला ढकलायचा आणि इथे एक टक्स घेऊन टाकायचा. आणि इकडं आलं का हा टक्स ह्या फिटिंगच्या साईडला ढकलून इथे एक टक्स टाकायचा. टक्स टाकले ना कमरपट्टीला घोळ दिसत नाही आणि अशी ओढल्यावानी दिसत नाही. त्याच्यामुळं पाठीला नेहमी टक्सच्या वरती टक्स घेत जायचे. आता इथं दाबटीत टाकायची.
तुम्हाला सर्वांना एकदम सोप्या पद्धतीत जर ब्लाऊज शिवायचे असतील ना तर सबस्क्राईब करून ठेवा नक्की चॅनल आणि पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज कसा शिवला मी समजेल. व्हिडिओ स्किप करू नका. आता ही 5 नंबरची टिप टाकतोय आपण, ही आपल्याला उसूनच काढायची असते हात शिलाई केल्यानंतर. पाठीचा भाग आहे. आता आपण इथे शोल्डर जोडून घेणार आहोत. तर हे पहा, हा भाग इकडे ठेवायचा आणि हा भाग इकडे ठेवायचा. आणि हे बहुतेक बायका म्हणतात नाही का, आमच्या ब्लाऊजचे शोल्डर उतरतात, तर शोल्डर उतरण्याचं एकच कारण आहे, तुम्ही शोल्डर शिवताना आहे ना कमी शिवण्यात घेताय. शोल्डर शिवताना बघा कंप्लीट आहे ना अर्धा किंवा पाव इंच शिवण्यात घ्यायचा. हे बघा 0.75 इंच जवळजवळ शिवण्यात घ्यायचा, 0.75 इंच, अर्ध्यापेक्षा थोडा जास्त घ्यायचा. आणि इकडं पण तसंच करायचं. हे पहा 0.75 इंच, याच्यापेक्षा कमी शोल्डर शिवायचाच नाही आहे, त्याच्यामुळे तुमचे शोल्डर उतरतात. आणि तरी पण उतरत असेल ना तर गळा रुंदी कमी घेत जा, 2 इंचच गळा रुंदी घेत जा, अडीच घेऊ नका, 2.25 2 इंचच घ्यायची गळा रुंदी. आणि इकडचा पण शोल्डर शिवून घ्यायचा लगेच. आणि हे पहा आपलं किती परफेक्ट आले, हे पूर्ण जोडून झाले. आता आपण गोटपट्टी टाकणार आहोत. जोडायचा मी दाखवते थोडासा नमुना. हे पहा, हे पट्टी अशी आहे ना, तर क्रॉस कसं जोडायचं हे पहा, असं अशी होती का नाही, हे बघा अशी, तर ही विरुद्ध दिशेला ठेवायची अशी बघा अशी, आणि ह्या कोण्यातून इकडं यायचं शिवत. हे पहा, आणि पहा असं एवढं मुडपून घ्यायचं. हे पहा पाव इंचला थोडंसं जास्त मुडपायचं. मी फक्त गोटपट्टी कशी क्रॉस जोडायची मुडपायची ते सांगितले. एवढी पट्टी शिवून तयार झाली पाहिजे. मी गोटपट्टी आधीच तयार केली, या पद्धतीनेच केली आहे. तर हे पहा माझी गोटपट्टी, आपली गोटपट्टी जोडून झाली ना तिला अशी खेचून घ्यायची शक्यतो. हे पहा ही पट्टी आणि ही पुढं अर्धा इंच ठेवायची अशी, आणि एवढी शिवून घ्यायची बरोबर.
पहा अशी मेन गोटपट्टी जोडण्यातच सगळं असतंय गोटचं. गोट व्यवस्थित जोडायचा. तुम्ही जेवढी छान गळपट्टी जोडसाल ना तेवढा छान ब्लाऊजचा गोट येतो. तर गोट जोडताना बरोबर आपण हे ठेवलंय ना, हे एक्स्ट्रा तिथवर शिलाई आली पाहिजे आपली बरोबर गोटची. मी व्यवस्थित पट्टी जोडून दाखवली त्या पद्धतीने जर तुम्ही गोटची पट्टी जोडली ना तर तुमचा गोट कधीच बिघडणार नाही. तुम्ही पायपिंग म्हणताय आणि आम्ही गोट म्हणतोय, शब्द एकच आहे. आम्हाला सवय लागली गोट म्हणायचं. इथं आलं का हा शोल्डर नेहमी पुढंच ठेवायचा, आपल्या पुढच्या साईडला, पाठीमागे नाही ठेवायचा. आणि इथं अर्धा इंच का तसंच ठेवून कट करून टाकायचं एवढं. आणि आता इथं पट्टी बघा कशी चेक करायची, जिथं जिथं जास्त झालंय ना ते कट करून घ्यायचं. असं कात्री मारून घ्यायची जागजागी, म्हणजे जेणेकरून आपला गोट व्यवस्थित पलटी होतो. तर पूर्ण गळपट्टीला अशा कात्रण मारून घ्यायचं, आठवणीने हे करायचं आणि मगच गोट घालायला घ्यायचा. आणि जिथे कमी जास्त कपडा आहे तो आधीच कट करून टाकायचा. आपण गोट घालायला सुरुवात करू. हा अर्धा इंच कपडा असा आत फोल्ड करायचा पहा असं, आणि हा कपडा इकडं पकडायचा इथं, आणि पटकन असं चिमटीत पकडायचा असं बरोबर असं व्यवस्थित. हे पहा असं पकडलंय मी पहा. आणि आता टीप बरोबर खाच्यात मारायची पहा, इथं खाच्यात टीप मारायची आता बरोबर खाच्यात धरून शिवायचा. इथं ना ही पट्टी जोडता नाही ना, इथं बा हे असं झालंय ना, हे बघा हे असं असतं ना, ही बाजू इकडं धरायची आणि पकडताना असं पटकन चिमटीत पकडलं गेलं पाहिजे, नाही तर ते कधी कधी खालचा कपडा खालीच राहतो आणि फक्त ही पट्टीच हातात येते, त्याच्यामुळे तुमचा गोट आहे ना चपटा येतो. त्याच्यामुळे ती काळजी घ्यायची. तुम्हाला हे पटकन चिमटीत पकडता आला पाहिजे असा कपडा, म्हणजे दोन्ही भाग आपल्या हातात येतात आणि असा छान गोट येतो.
आणि हे पहा आता आपल्याला इथं ना आपला गोट शिवून तयार झालाय आणि गोट पाहू शकता किती सुंदर आलाय पहा. असं मी शिवली तशी पट्टी जोडली तर तुमचा पण गोट असाच येईल. आता आपण बाही जोडून घेऊ. तर बाही जोडायला लगेच सुरुवात नाही करायची, त्याआधी पहा हे असं चेक करायचं. हे दोन्ही भाग समान पाहिजे आपले, हा पाठीचा भाग आणि हा पुढचा, हे दोन्ही समान पाहिजे. तर हे पहा माझं थोडं एक्स्ट्रा झालंय, तर हे एक्स्ट्रा आहे ना असं कट करून टाकायचं आपण असं असं. निदान हे 1.5 इंचापर्यंत तरी हा कपडा समान पाहिजे, म्हणजे आपलं खालीवर होत नाही. आणि या साईडला पण असं चेक करून घ्यायचं. शिवताना ते कमी जास्त झालं तर घाबरायची गरज नाही, कारण ते होतच कमी जास्त सर्वांचं. तर या साईडने पण पहा थोडंसं जास्त झाले, ते कट करून टाकायचं, थोडं पण एक्स्ट्रा नाही ठेवायचं. आणि आता आपण बाही जोडून घेऊ. ही आपली बाही, तर याचा खोलवा गोलवा करून घ्यायचा, हा खोलवा आणि हा गोलवा. तर याला परत पहिल्यांदा पाव इंच टीप मारून घ्यायची दोन्ही पायांना. हिला पण पाव इंच टीप लगेच मारून घ्यायची हातासरशी. आणि आता लगेच 5 नंबरची टीप मारायची आपल्या हात शिलाई करण्यासाठी. तर असा अर्धा इंच फोल्ड करायचा कपडा, हे पहा. आणि ही पण तशीच लगेच मारून घ्यायची अर्धा इंच. आणि आपली ही टीप मारून झाली ना की हे पण चेक करायचं लगेच. पर बाही जोडायच्या आधी हे एक समान पाहिजे. तर हे पहा आपले एक समान आहे, त्याच्यामुळं खालीवर होणार नाही. दोन्ही बाह्यांचं चेक करायचं. हे पण आले परफेक्ट. शिवण्यात धरलं ना की बरोबर येतं. थोडंफार जास्त झालं तर कट करायचं. आणि आता आपला हा सेंटर पहा इथं, हा सेंटर इथं.
घेऊ. तर पहिल्यांदा खोलवा जोडायला घ्यायचा, म्हणजे पुढून मागं यायचं बाही जोडताना नेहमी. तर हा पहा आपला हा खोलवा. तर बाही खोलवा गोलवा समजत नाही, तर नेहमी बाही अशी ठेवून पाहायची. तर हे पहा आपला हा खोलवा बरोबर पुढून आला आणि हा गोलवा मागे आला. तर असं बाही आणि शोल्डरपासून बाही चेक करत जायचं असं, आणि नंतरच बाही जोडाय घ्यायची. थोडीफार कमी जास्त पडली तर चालतंय. हे पहा आपली परफेक्ट स्लीव आहे, मी बरोबर माप काढलं होतं. आणि आता घ्यायची शिवून. तर बरोबर 1.25 इंच ठेवून जसा हा आकार आहे त्या आकाराच्या दिशेने बाही फिरवायची, चिमटा नको बसायला, बाही चेक करायची टिप मारताना. हे पहा असे फिरून फिरून बरोबर आपल्याला या आकारावर फिरून बाही जोडायचे. खालच्या हा सेंटर बरोबर सेंटरवर आला पाहिजे. अशी गोल गोल फिरवायची बाही. हे पहा आपली परफेक्ट बाही पुढली बघा जोडायला. बाईला नेहमी 2 टिपा मारायच्या. आणि हे पहा, आणि खाली सारखं पाहायचं, चिमटा बसला नाही पाहिजे, नाही तर वर वर शिवत बसतात बायका आणि खाली चिमटा येतो बाईला, तर असं नाही झालं पाहिजे. आणि थांबत थांबत बाही जोडायची. तर पहा अशी बाही जोडली गेली आपली. हे पहा किती सुंदर फिनिशिंग आली. ही पुढची बाजू हे पहा. आणि आता अशाच प्रमाणे ही बाही जोडून. तर आता पहा आपल्या दोन्ही स्लीव जोडून झाल्यात, इकडची पण आणि इकडची पण, हे पाहू शकता तुम्ही. तर आता आपल्याला पहिली कवर शिलाई मारायची. तर नेहमी बाही जोडायच्या कवर शिलाई मारायच्या आधी सुईच्या बाजूने शिवायचं. ही माझी सुईची बाजू आहे आणि हे चेक करायचं, हे बरोबर एकसारखं आलं पाहिजे हे पहा असं. आणि आता खालून वरती टिप मारत यायचं आणि ही बाजू नेहमी वरती ठेवायची बाहीची, आपण जी जोडली ना ती. हम दाखवू आधी बोलू. हे पहा आता आपली सुईच्या बाजूने टिप मारून झाली. आता असं उलट करायचं ब्लाऊज आणि या बाजूने टिप मारायची. याला बोलतात कवर शिलाई, म्हणजे ब्लाऊजचे फिटिंगचे धागे बाहेर निघत नाही, त्यासाठी अशी कवर शिलाई मारायची.
काही लोक रफ मारतात, त्याच्यामुळं सुईतच शिवतात. मी काही रफ वगैरे कधी मारत नाही. माझ्या ब्लाऊजला कंपल्सरी कवर शिलाई असते. सगळ्या ब्लाऊजांना कवर शिलाई ब्लाऊज पण छान वाटतात. आता ही साईड शिवून घेऊ याच पद्धतीने. हे पहा, आपल्या दोन्ही साईडने कवर शिलाई घालून झाल्यात. आता आपण फिटिंग करणार आहोत. तर फिटिंगसाठी या लेडीजची कमर आहे 33 इंच. तर आपण इथे पहिल्यांदा 33 इंच वरती खून करून घेऊ. 33 इंच येईपर्यंत आपण टेप असा कमरेच्या साईडने पुढे पुढे आणायचा एका साईडने. तर हे पहा, इथे आले आपले 33 इंच. तर इथं खून करायची हे पहा. आणि इथून जे उरलंय ना हा भाग मोजून घ्यायचा. आता हा किती उरला इथून इकडे कडेपर्यंत 6.25 इंच. तर 6.25चा चौथा भाग करायचा आपल्याला टेपवर, किंवा तुम्ही तोंडी करू शकता. तर 6.25चा चौथा आला, 1.5च्या पुढे एक रेष. तर हे पहा, आता आपल्याला इथं 1.5च्या पुढे एक रेष, हे माप कमरेचं माप टाकायचं इथं 1.5 आणि 1.5च्या पुढे एक रेष. आणि या लेडीचा दंड घेर आहे पहा 10.75 इंच. तर 10.75चा निम्मा करायचा. हे पहा, हे 10.75, 10.75चा निम्मा येतोय 5.5च्या पुढे एक रेष. तर हे पहा, 5.5च्या पुढे एक रेष. आणि इथून बरोबर आता ही टीप मारताना गडबड होते, तर इथं एकदम सरळ असं मार्किंग करून घ्यायची. हे पहा, आणि सेम असंच पलीकडून करून घ्यायचं. आणि हे पहा, आता आपल्या फिटिंगचे दोन्ही साईडचे माप टाकून झालेत. हे पहा, तर आता आपल्याला पहिल्यांदा ही ह्या साईडची फिटिंग करून यायची. जिथं रेष मारली ना आधी आतली टीप मारून घ्यायची. हे पहा, इथे पहिला रफ मारायचा सुरुवातीला आणि बरोबर जे मार्किंग केली ना त्याच्यावरच पहिली टीप मारून घ्यायची. हे खाली उलटं पालटं होतं, हे चेक करायचं नेहमी. पट्ट्या पलटी पडतात हात शिलाईच्या, त्याच्यामुळं नेहमी ब्लाऊज चेक करत राहायचा. आणि ही दुसरी टीप 1.25 इंचाच्या अंतरावर, म्हणजे एका घोड्याच्या अंतरावर शेजारीच मारायची. 4 टिपा मारायच्या शक्यतो, म्हणजे कस्टमरला ब्लाऊज आवड वगैरे झाला तर. हे पहा, आपल्या इकडली फिटिंग मारून झाली. आता या साईडची टिप मारून घेतली मार्किंगवर आणि परत अशाच 1.25 इंचाच्या अंतरावर अशा टिप मारायच्या. आणि हे पहा, अशा प्रकारे आपला पूर्ण ब्लाऊज शिवून झाला. तर माझी ब्लाऊज शिवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली, आवडली तर पूर्ण व्हिडिओ लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.
आणि पहा आता आपला ब्लाऊज पूर्ण शिवून झालाय. आणि हे पहा आपला ब्लाऊज पूर्ण शिवून झालाय. आणि कशी वाटली ब्लाऊजची फिनिशिंग तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पहा बरोबर भाई क भाई. आणि हे ब्लाऊज पूर्ण तयार झाला आहे शिवून आपला. हे पहा कटोरी ब्लाऊज आहे आपला हा. आणि माझ्या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज शिवले ना तर तुम्हाला कधीच प्रॉब्लेम येणार नाही. बाजू हे पहा, हा पुढचा भाग आणि हा मागचा भाग.